डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आपण सर्व उपस्थित राहिलेला आहात.
रवी इकडे बघा. बोला.
बाबासाहेबांचे जे काही मूळ हेतू होते महत्त्वाचे, सगळ्यात पहिलं त्यांचं शिका आणि संघटित व्हा, म्हणजे शिक्षणावर खूप जास्त भर होता. आधी ते शिकले आणि मग त्याच्यानंतर कायद्याच्या लढाई असतील किंवा जातीपातीच्या बंधनातून लोकांना बाहेर काढायचं असेल, ह्या गोष्टी त्याच्यानंतर त्यांना अवगत झाल्या. कारण सगळ्यात महत्त्वाचं पहिलं शिक्षण असतं. शिक्षण आलं की माणूस थोडासा ॲटोमॅटिकच एक चांगल्या विचाराच्या दिशेने जात असतो. तर वूई टुगेदर फाउंडेशन हे नेहमी चांगल्यासाठी काम करत असतं, निस्वार्थी सेवा असते. आणि वी टुगेदरचे उपक्रम हे नेहमी जगावेगळे असतात की आजच्या दिवशी हा उपक्रम करणं हे वी टुगेदरच्या मेंबर सगळ्या मेंबरांच्या विचारातून आलेलं आहे की आपण शालेय विद्यार्थ्यांना आपण सायकल देऊया. आपण एकंदरीत आज जवळपास 12 मुलांना सायकल देतोय, तर त्यातल्या आज 4 मुलांना इथं देणार आहोत आणि उद्या काही लोकांना आपण एक आजच्या दिवशी देतोय सायकल आणि त्याच्याबरोबर आपण एक किट पण देतोय स्टेशनरीचं. आणि याच्यातनंच काही मुलं असे आहेत की ज्यांना शिक्षणाची खूप आवड आहे, ते पुढे जाणार आहेत, परंतु काही अडचणीमुळे ते जाऊ शकत नाही, तर त्यांना वूई टुगेदर इथून पुढे नेहमी सहकार्य करणार आहे. हा उपक्रम करताना सर्व सभासदांना आम्हाला आनंद होतो की बाबासाहेबांचे काही तत्व आहेत, त्या तत्वावरती पण आम्ही काम करतो. शिवाजी महाराजांच्या विचारावरही काम करतो. ज्योतिबा फुले असतील, महात्मा फुले असतील, टिळक असतील, या सर्वांच्या विचारावरती वी टुगेदरचे सर्व समावेशक आम्ही सर्व सदस्य सर्व जातीपातीतनं एकत्र येऊन काम करतो. आमच्यामध्ये कुठलाही जातीभेद नसतो, काही नसतो, फक्त मानवता हा एकच धर्म असतो आणि निस्वार्थी सेवा करता आम्ही फक्त मानवता बघतो. त्यामुळं आज हा उपक्रम करताना आम्हाला आनंद होतोय की आमच्यामुळं काही विद्यार्थी आहेत, त्यांचं उद्यापासून जे काय दळणवळण असेल, ज्यांना पायपीट करावं लागते, ज्यांना गाडी अभावी सायकल अभावी जाता येत नाही वेळेत, आणि इथून पुढे आम्ही आता हा उपक्रम कंटिन्यू चालू करणार आहे. याच्या आधी पण केलेला आहे. आज आपण एक जयंतीचा एक निमित्त साधून बाबासाहेबांच्या विचारावरती एक उपक्रम हा चालू करण्याचा एक संकल्प होता आणि हा कायम चालू राहणार आहे. या ठिकाणी आमचे सर्व सदस्य यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो की सर्वांनी वेळात वेळ काढून मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती केली. त्यानंतर आम्ही या शालेय मुलांना आवाहन करतो की तुम्हाला कधी काही अडचण आली तर वी टुगेदरचा नंबर तुमच्याकडे आलेला आहे. आम्हाला शक्य आहे तेवढं करतो, कारण आम्ही कोणाला जास्त शब्द देत नाही, परंतु जे जे आम्हाला शक्य आहे ते ते आम्ही करायचा प्रयत्न.